नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक असे गुळ फुटाण्याचे लाडू बनवूया. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि बिना पाकाचे लाडू आहे, म्हणजे कोणीही सहज बनवू शकेल. लहान मुलांसाठी तर अतिशय पौष्टिक आहे फुटाण्याचे लाडू. तर आज आपण हे फुटाण्याचे लाडू बनवूया. प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. घरामध्ये जेवढे पदार्थ आहे तेवढ्यामध्येच आपण हे लाडू बनवू शकतो आणि करायलासुद्धा अतिशय सोपी पद्धत आहे. चला तर आपण काय काय साहित्य घेतलं ते बघूया. फुटाणे घेतले 2 वाटी, 2 वाटी किसलेलं खोबरं घेतलं, 1 वाटी काजू, 1 वाटी बदाम आणि अर्धी वाटी मी पंपकिन सीड्स घेतले आणि अर्धी वाटी मी अक्रोड घेतलेले आहे. तर आपण हे आधी सगळे पदार्थ भाजून घेणार आहोत, नंतर आपण भाजून घेणार नाही हे काहीच. तर कढई गरम करायला ठेवली, जाडबुडाची कढई आहे. गॅस कमी ठेवायचा आहे. मंद गॅसवरती हे फुटाणे आपल्याला 10 ते 12 मिनिट छान भाजून घ्यायचे आहे. छान खमंग भाजल्या गेले पाहिजे. त्यानंतर आपण हे पंपकिन सीड्स भाजून घ्यायचे आहे. छान चटचट होईपर्यंत ते पण आपल्याला भाजून घ्यायचे आणि भाजलेले पदार्थ आपण सगळे वेगळे वेगळे काढून ठेवणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये अजून दुसरे कुठले ड्रायफ्रूट आवडते ते सुद्धा घालू शकता. तर मी आता हे काजू पण भाजून घेतले. आता आपण हे बदाम पण तसेच भाजून घेऊया. गॅस मंदच ठेवायचा. मंद गॅसवरती हे छान कुरकुरीत भाजल्या जातात. थोडेसे अक्रोड पण आपण भाजून घेणार आहोत. त्यानंतर 2 वाटी आपण जे खोबऱ्याचा किस घेतला तो सुद्धा आपल्याला मंद गॅसवरती भाजायचा आहे. खूप लालसर नाही करायचा आहे. आणि हे सगळे पदार्थ आपण वेगवेगळे भाजल्यानंतर काढून ठेवलेले आहे. तर आपले फुटाणे थंड झालेले आहे. बाकीचं थंड होतं तोपर्यंत आपण फुटाणे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. छान खूप बारीकही नाही करायचं आहे आणि खूप जाडसर नाही ठेवायचं. चाळायचीसुद्धा गरज नाही. थोडंसं जाडसर राहिलं तरी काही हरकत नाही, कारण आधी आपण छान खमंग असे भाजून घेतलेले आहे. तर सगळे आपण फुटाण्याचं हे मिक्सरमधून पीठ तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी अक्रोड आणि हे पंपकिन सीड हे थोडंसं मी जाडसर भरडून घेतलेलं आहे. त्यानंतर काजू बदामसुद्धा वेगळे वेगळे मी मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. हे सगळं मिश्रण एकत्र केलेलं आहे. सगळ्यात शेवटी मी आता खोबरं हे थोडंसं बारीक करून घेणार आहे. खूप बारीकही नाही करायचं आहे आणि खूप जाडसरही नाही ठेवायचं. बघू शकता तुम्ही. आता आपण हे सगळं एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये 1 चमचाभर बडीसोप पावडर घालणार आहे आणि अर्धा चमचा मी विलायची पावडर घालणार आहे. तुम्ही सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. माझ्याकडं सुंठ पावडर नाही म्हणून मी सुंठ याच्यामध्ये किसून घालणार आहे. तर गुळाचा पदार्थ म्हटल्यानंतर सुंठ आणि बडीसोप पावडर घालायलाच पाहिजे, कारण चव छान लागते गुळाच्या पदार्थामध्ये. गुळाचा आपण जेव्हा गोड पदार्थ बनवतो त्यामध्ये सुंठ आणि बडीसोप पावडर टाकायला विसरू नका, कारण चव खूप छान लागते गुळाच्या पदार्थामध्ये. तर 2 वाटी आपण फुटाणे घेतलेले आहे, तर मी 2 वाटीच गूळ चिरून घेतलेला आहे.
आता एक वाटी तूप घेतलेलं आहे. कढाई गरम करायला ठेवली. कढाई गरम झाली आणि तूपही गरम झालं. त्यामध्ये हे गूळ घातला. गॅस कमीच ठेवायचा. एक 2-3 सेकंद आपल्याला गूळ छान मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा, कारण कढईसुद्धा बऱ्याच वेळ गरम राहते आणि तूप घातलेलं असल्यामुळं हा लवकर गूळ वितळायला जाते. आता गूळ पूर्ण वितळायला गेला. हे मिश्रण आपण ताटामध्ये काढलेलं आहे. त्यामध्ये हे गुळाचं आणि तुपाचं जे आपण पाक तयार केला तो त्याच्यामध्ये ओतून द्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आणि शक्यतो रुंद भांडं घ्यायचं, म्हणजे थंडही होतं लवकर आणि आपल्याला मिक्सही छान करता येतं. आता छान मिक्स झालं. आता थोडंसं थंड जर झालं असेल तर तुम्ही हाताने छान मिक्स करून घेऊ शकता. छान मस्त चोळून चोळून घ्यायचं, कारण सगळे आपण जे पदार्थ घातले ते छान एकजीव व्हायला पाहिजे. तुम्ही हे मिक्सरमधून सुद्धा काढून घेऊ शकता किंवा हाताने असं छान मस्त चोळून चोळून एकजीव करू शकता. म्हणजे व्यवस्थित जर एकजीव झालं तर आपल्याला हे लाडू वळायला एकदम सोपं जातं आणि लाडूसुद्धा पटपट वळल्या जातात. छान आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. तर मी हे दोन्ही दोन्ही हाताने सुद्धा लाडू बांधू शकते. तर या पद्धतीने आपण सगळे लाडू तयार करून घेऊया. तर अतिशय पौष्टिक हे गुळ फुटाण्याचे लाडू बनवलेले आहे आणि अतिशय हेल्दी पण आहे. लहान मुलांसाठी तर खूपच छान आहे. तुम्ही हे मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. कमीत कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणारे आपले हे गुळ फुटाण्याचे लाडू तयार आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने लहान मुलांसाठी नक्की बनवून बघा, कारण अतिशय हेल्दी हे गुळ फुटाण्याचे लाडू आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.